भिवंडी कोनगाव पोलिसांची कारवाई, चोवीस तासात चार सराईत चोरट्यांना ठोकल्या बेड्या. ठाणे नाशिक हायवेवर ट्रक चालकाला मारहाण करत त्याला लुबाडणाऱ्या चार सराईत चोरट्यांना भिवंडी कोनगाव पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. शिवा नायक, निखिल कोसरे, संतोष राठोड, रवी गौड अशी या चार चोरट्यांची नावे आहेत. सव्वीस मार्च रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ठाणे नाशिक हायवेवर बासुरी हॉटेल समोर एक ट्रक चालकाने टायरमधील हवा तपासण्यासाठी ट्रक थांबवला. चार इसम त्याच्याजवळ आले. ट्रक चालकासह त्याच्या साथीदाराला लोखंडी कड्याने मारहाण करत त्याच्याजवळील रोकड व कागदपत्रे घेऊन पसार झाले. या प्रकरणी भिवंडी कोनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तात्काळ तपास सुरू करत अवघ्या चोवीस तासात या चारही सराईत चोरट्यांना बेड्या ठोकल्या आहेत. त्यांच्याकडून चोरी केलेले रोकड व कागदपत्रे हस्तगत करण्यात आली आहेत. Bureau report, Maharashtra crime spot news, Bhiwandi.